आतापर्यंतच्या जेवढ्या सभा मी जे पाहिल्या कुठल्याही सभेला एवढ्या मोठ्या प्रमाणात आमचे जे ज्येष्ठ आणि श्रेष्ठ अशी मंडळी आहे ही कुठल्याच सभेला मी कधी पाहिली नाही आणि म्हणूनच सर्वप्रथम त्या सर्वांना साष्टांनी नमस्कार करतो आणि खरोखरच आज आपण सर्व या तालुक्याची सिनियर मंडळी एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण उपस्थित आहात या उपस्थितीमुळं आमच्यासारखे जे नवीन कार्यकर्ते आहेत किंवा इतर अन्य जे आपले युवा कार्यकर्ते आहेत त्यांना नक्कीच आपलं मार्गदर्शन मिळेल आपल्याकडून प्रेरणा मिळेल आज आपण खरं म्हटलं तर इतर गोष्टींवर वक्तव्य करण्यापेक्षा किंवा भाषण करण्यापेक्षा आपण आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांना पाठिंबा देण्यासाठी त्यांच्या पाठीशी आपण ठामपणे उभे आहोत हे स्पष्ट करण्यासाठी दाखवण्यासाठी आपण सर्व उपस्थित आहोत अनेक लोक बोलतात की साहेबांना या वयात त्रास दिला या वयात नको नको तर यातून भोगायला लागतात असं काही नाही खरं म्हटलं तर चौऱ्याऐंशी वर्षाचे तरुण नेते या दे देशात एकमेव नेते आहेत पवारसाहेब ते चौऱ्याऐंशी वर्षात देखील एवढं दिवस रात्र काम करतात असं तरी तुम्ही नेते मला सांगा आणि आपण सर्वजण पाहता विषय शेतीचा असेल शेतीचे इतर निर्णय बघण्यापेक्षा संपूर्ण महाराष्ट्रात इवन संपूर्ण देशात आपल्या देशाचे पंतप्रधान देखील बारामतीला गेले होते त्या बारामतीचा विकास पाहण्यासाठी तिथली कृषीचं जे काही काम चालतं जी शेती होते ही पाहण्यासाठी स्वतः पंतप्रधान गेले होते नाही ह्यापेक्षा कृषी बाबतीतलं मोठं उदाहरण हे आपण सांगू शकणार नाही खरं म्हटलं तर एक सरकार पिक्चरचा खूप चांगला डायलॉग होता त्याच्यात जेव्हा सरकारला मारण्याचा प्लॅन केला जातो तेव्हा ते विलन त्या तांत्रिक बाबांकडे जातात आणि त्यांना सांगतात सरकार म्हणजेच दीपक नागरे याला मारायचं आहे तर त्यावेळेस खूप चांगला डायलॉग ते तांत्रिक बोलतात दीपक नागरे को मारणं आसान आहे पण सरकार तो मारणं इथं आसान नाही आहे किंवा सरकार एक आदमी नाही सरकार एक सोच आहे आणि पवारसाहेब एक व्यक्ती नाही विचार आहे आणि ते विचार ते नेतृत्व तुम्ही आम्ही कोणीच मारू शकत नाही आणि आपण पाहत बीजेपी ने शिवसेना फोडली एक मोठा गट चाळीसपेक्षा पेक्षा जास्त आमदार भारतीय जनता पार्टीच्या सोबत गेले तरी सुद्धा कॅल्क्युलेशन बसत नाही पुन्हा एकदा राष्ट्रवादी फोडली मग ज्यांच्यावर आरोप झाले त्यांना देखील घेतलं हे देखील चाळीस एक्केचाळीस आमदार गेले तरी सुद्धा कॅल्क्युलेशन बसत नाही म्हणजे एक गोष्ट नक्की आहे की आपण किती म्हटलं पक्ष कुठला एवढे आमदार गे ते गेले तेवढे खासदार गेले परंतु जोपर्यंत शरद पवार साहेब त्यांच्या जागेवर आहेत तोपर्यंत बी जे काय खरं नाही हे नक्कीच आहे आणि आजच्या दिवशी मी एवढंच आपल्या सगळ्यांना आवाहन करेन आपण साहेबांना पाठिंबा देणं साहेबांच्या पाठीशी ठामपणे उभे राहणं याचा अर्थ एवढाच आहे की आपण सर्वांनी आपलं घर आपलं कुटुंब आपलं गाव आपला विभाग आपला तालुका याची जबाबदारी आपण सर्वांनी जसक्षमपणे पार पाडली जसं त्याप्रमाणे आपण सर्वांनी तर आपापली जबाबदारी पार पाडली आणि आपल्यासाठी जे मार्गदर्शन आवाज हवं आहे आदरणीय पवारसाहेब म्हणतं हे आपल्याला सर्वांना मिळत आहे योग्य ती दिशा मिळत आहे आणि आजही आपण पाहत असाल तरी शिवसेनेचं चिन्ह गेलं नवीन चिन्ह मिळालं संपूर्ण देशात एक तासाच्या आत हे चिन्ह गेलं आणि हेही सांगतो की त्यानंतर जी विशेष गोष्ट सांगतो की त्याच वेळेस मुंबईचे माजी आमदार स्वर्गीय लटकेसाहेब त्यांचं निधन झालं आणि नुकतीच पोटनिवडणूक आली होती आणि त्या पोटनिवडणुकीच्या वेळेसच मशाली चिन्ह आलं पण त्यावेळेस देखील भारतीय जनता पार्टीने सर्वे केला काही दिवसापूर्वी आलेलं चिन्ह हे चिन्ह देखील घेऊन शिवसेना विजयी होणार आहे आणि म्हणून ती निवडणुकीत बिनविध केली अशा प्रकारे आपण कोणीही चिन्हाविषयी काही घाबरायचं कारण नाही चिन्ह आजची मीडिया सोशल मीडिया एवढी पॉवरफुल आहे एका तासात संपूर्ण देशात आपलं चिन्ह जाईल आपलं चिन्ह आपली ईशानी आपला नेता आणि आपलं सर्व काही हे फक्त शरदचंद्रजी पवारसाहेब आहेत एवढं एक आपण सर्वांनी लक्षात ठेवा त्यांना आपल्या समोर ठेवून ते त्यांना आपला नेता मानून त्यांना आपला आदर्श मानून आपण नक्कीच यशस्वी असे वाटचाल त्यांना आहोत खास करून आमच्या बरोराज साहेबांनी सांगितलं की कपिल पाटील साहेबांनी मध्ये घोषणा केली मीच मागाशी बोललो त्यात राजकीय काही बोलायचं नाही परंतु एक गोष्ट नक्की सांगेन की प्रत्येक गोष्टी प्रत्येक कामात स्वतःला श्रेय घेणे आणि तिथले आमदार असतील कोणी असतील यांना निग्लेक्ट करणे आणि सर्व खोटी खोटी आश्वासनं आणि जास्त हजारो कोटीची कामं आणली असा दावा करणे आता त्यांनी काही दिवसापूर्वी दावा केला तेतीस हजार करोडचा हा दावा केला मी दे त्यांना एवढंच सांगेन की आमच्या शहापूर तालुका जो ताणलेला आहे त्याच्यासाठी हजारो कोटीची गरज नाही काहीशे कोटीची गरज आहे एवढी जरी तुम्ही तरतूद केली असती तरी सुद्धा या तालुक्याने तुमचे ऋण नक्की मांडले असते असो या सर्व हवेद गोष्टी आहे आज आपण या ठिकाणी सर्वांनी एक शपथपूर्वक एक विश्वासाने आणि स्वतःच्या मनाने एक निर्णय घ्यायचा आहे आपण सर्वजण प्रामाणिकपणे आदरणीय शरद सोबत राहू त्यांच्यासोबत काम करू त्यांना अपेक्षित असा निर्णय देऊ जी सिनियर मंडळी त्यांना माहीत असेल अगोदर सुद्धा एकदा पवारसाहेबांना अशी वेळ आली होती परंतु त्यावेळेस देखील पवारसाहेबांनी एवढे आमदार गेले असताना देखील कुठल्याही प्रकारचं विचार न करता पुन्हा एकदा जोमाने उभं राहून काम करून पुन्हा पन्नास ते पंचावन्न आमदार निवडून आणले होते आणि त्याची पुनरावृत्ती आता देखील होईल यात मला शक्य वाटत नाही फक्त आपण सर्वजण त्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहू एवढाच आजचा दिवसाचा एक निश्चय करू एवढं बोलून मी आपल्या सर्वांची रजा घेतो हिंद Değil mi Araslı? Değil Aslı Oğuzhan.